आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
आयशरमधून पुष्पा स्टाईलने केली जात होती दारूची तस्करी, 37 लाखांची दारू पोलिसांच्या ताब्यात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू वाहतूक आणि विक्रीला ऊत आला आहे. राज्य परराज्यातून अवैधरित्या दारूची वाहतूक केली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर आयशरमधून पुष्पा स्टाईल होणारी दारूची वाहतूक उधळून लावली आहे. पायलट कारसह सुमारे 37 लाखांची दारू जप्त करण्यात आली असून चौघा संशयितांना धुळे एलसीबीने ताब्यात घेतलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्पेशल ड्राईव्ह घेऊन जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यानुसार धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी विविध पथके तयार करून धुळे जिल्ह्यात स्पेशल ड्राईव्ह सुरू केले आहे. काल एका आयशर वाहनातून मुंबई आग्रा महामार्गावरून लाखो रुपयांची अवैध दारू शिरपूरच्या दिशेने जात असल्याची गुप्त माहिती धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली. क्षणाचा विलंब न करता पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी एलसीबीच्या पथकाला आयशरचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेत. नगाव तालुका धुळे गावच्या शिवारात धुळ्याकडून सोनगीरच्या दिशेने जाणाऱ्या MH 47 BL 2967 क्रमांकाची स्विफ्ट कार आणि तिच्या मागे असलेल्या MH 05 AM 7176 क्रमांकाच्या आयशर गाडीबाबत संशय आला. एलसीबीच्या पथकाने आयशर आणि कारची चौकशी सुरू केली. या आयशरमध्ये काहीतरी घोटाळा आहे असे पोलिसांच्या लक्षात येताच संबंधित वाहन ताब्यात घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालयात आणण्यात आले. दरम्यान आयशर वाहनातील प्रद्युम्न जीत नारायण यादव राहणार गांधीनगर कांदिवली, वीरेंद्र कल्पनाथ मिश्रा राहणार कामन रोड वसई, श्रीराम सुधाकर पारडे राहणार सुचत नाका कल्याण पूर्व, राकेश रामस्वरूप वर्मा राहणार सविना खेडा माताजी मंदिराजवळ उदयपूर अशी संशयित आरोपींची नावे आहेत. या चौघांचे वर्तन आणि हालचाली संशयास्पद वाटत असल्याने दोघं वाहनांसह चौघांना पोलीस अधीक्षक कार्यालयात आणल्यानंतर आयशरमध्ये सिमेंटचे पत्रे ठेवले असल्याचे दिसले. परंतु आयशरमध्ये जाऊन तपासणी केली असता सिमेंटच्या पत्र्यांचे चौकोनी बॉक्स तयार करून त्यामध्ये रॉयल ब्ल्यू कंपनीची 16,19,600 रुपयांची व्हिस्की आढळून आली. 320 बॉक्समध्ये ही व्हिस्की ठेवण्यात आली. आयशर आणि कारसह 36,89,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
काल स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला, पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या टीमला अशी एक बातमी मिळाली की एक स्विफ्ट कार आणि त्याच्या मागे एक आयशर ट्रक हा संशयितरित्या टुवर्ड्स सुरत चाललेला आहे सोनगीरच्या पासून पुढे. त्या अनुषंगाने स्विफ्ट कारवर आपण रेकी केली असता, त्याला अडवलं असता, त्याच्या मागे येणारा आयशर ट्रक देखील पकडला असता आपण एकूण तीन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. प्रद्युम्न यादव हा कांदिवलीचा राहणार आहे, वीरेंद्र मिश्रा हा पालघरचा राहणार आहे आणि श्रीराम सुधाकर पारडे हा कल्याणचा राहणार आहे. अशाला आपण इंटरव्ह्यू केला असता एकूण 36,89,000 एवढी आपण याच्यामध्ये मुद्देमाल जप्त केलेला आहे. याच्यामध्ये त्याने जो मुद्देमाल होता आयशर ट्रकच्या खाली वरती वरती प्लायवूड टाकून खाली पिक्चरमध्ये पाहतो त्याप्रमाणे तो लपवून तो सुरतला चालला होता. याप्रमाणे आपण एकूण अशी इथे कारवाई केलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.